माझ्यासोबत श्रीकांत भारती आहेत, भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार आहेत. सर, काय सांगाल, आपण तर वारकरीच आहात, मुळात वारकरी आहात आणि दरवर्षी वारी चुकत नाही, आजही तुम्ही सामील झालात प्रस्थान सोहळ्याला.
रामकृष्ण हरी. मी इथे राजकीय कार्यकर्ता म्हणून कधी आलो नाही आणि मला या जन्मात यायचं नाही. माऊलीच्याच कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी राजकीय क्षेत्रामध्ये हा जो माऊलीचा विश्वशांतीचा विचार आहे तो घेऊन काम करतो. मी इथे मुळामध्ये येतो ते माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे आणि त्यामुळेच स्वाभाविकपणे माऊलीचं दर्शन प्रस्थानाला याच्या वेळेस यावं यासाठी मी इथे येतो. आणि इथे आल्यानंतर जी ऊर्जा मिळते, जी प्रेरणा मिळते, जी चेतना मिळते, ती चेतना, ती ऊर्जा, ती प्रेरणा आयुष्यभर राजकीय क्षेत्रामध्ये चारित्र्याने काम केलं पाहिजे यासाठी मिळते. आणि म्हणून खरं पाहिलं तर दरवर्षी इथे येण्याचा योग येतो आणि माऊली इथे येण्यासाठीचं आशीर्वाद देते आणि शक्ती देते.
निश्चितच तुम्ही आता माऊलीच्या चरणी आलात आणि एकीकडे बळीराजा जो आहे कर्जमाफीला म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ती मागणी होती, नेमकं काय नेमकं माऊलींना सांग?
मुळामध्ये मी इथे राजकीय वक्तव्य करणं योग्य होणार नाही, पण मी एक मात्र नक्की सांगेन की हे जे सरकार आहे हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, गोरगरीब, दीन दलित, शोषित पीडितांचं सरकार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे वारकरी मुख्यमंत्री आहे.
निश्चित.
तुम्ही नेहमी बघितलं असेल ते 14 ते 19चा काळ होता, त्या काळात त्यांनी वारकऱ्यांसाठी काय केलं, ते मुख्यमंत्री झाले तेव्हापासून वारकऱ्यांसाठी काय केलं. आणि श्रद्धेय नरेंद्रभाई मोदी प्रधानमंत्री आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून हा वारीचा रस्ता करण्यापासून तर दिंडी प्रमुखाच्या बँकेमध्ये निधी पडण्यापर्यंत, त्यामुळे हे सरकार, हे मुख्यमंत्री वारकऱ्यांचे आहे, शेतकऱ्यांचे आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या सगळ्या चांगुलपणाचाच विचार हे सरकार करत आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, जसं की वारीमध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि काही ठिकाणी जसं की दिवे घाटाची परिस्थिती असेल किंवा अनेक ठिकाणी अडचणी निर्माण वारकऱ्यांना होऊ नये यासाठी नेमकं आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काय?
काही दिवसापूर्वी या विषयाच्या संबंधामध्ये सरकारने कंप्लीट एक विचार केला आहे. त्याच्यामध्ये मग देहू असेल, आळंदी असेल, सोपान काकाचं स्थान असेल, मुक्ताईनगर असेल, निवृत्तीनाथ दादांचं त्र्यंबकेश्वर असेल, अशा सगळ्या ठिकाणचा एक सर्वंकष विचार करून एक मॉड्यूल तयार करावा असा एक विचार झाला आणि त्या दिशेने खरं पाहिलं तर पावलंही पडतात आहेत. त्याच्यातलाच एक पुढचा भाग म्हणून अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली तर मग काय, या संबंधातला सुद्धा एक सकारात्मक विचार सरकार नक्की करते.
निश्चितच हे होते माझ्यासोबत श्रीकांत भारती, त्यांनी सांगितलं की वारकऱ्यांना कुठलीही इजा होणार नाही यासाठी सरकार जे आहे ते तत्पर आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.